पैशाला किंमत देण्यापेक्षा माणसाला किंमत दिली पाहिजे. माझा पहिल्यापासून हीच आहे आणि मी स्वतः करते, मी पैशाला किंमत देत नाही, पण माणसाला किंमत देते. भुकेलीची भूक जाणली पाहिजे, ताणेलीची ताण जाणली पाहिजे, आपल्यापेक्षा थोरांची किंमत, त्यांचा मान सन्मान केला पाहिजे. सगळंच काय सर्वस्व पैसाच आहे असं नाही. होय, आपली गरजा पैसा सगळे पूर्ण करताय, नाही म्हणत नाही. आपल्याला पैसा कमवावा लागतो या, मी नाही म्हणत नाही. पैशाशिवाय कुठलीच गोष्ट हलत नाही. रुपयाला माणूस नडतय. काडीपेटीची एक काडी नसला तर चूल पेटत नाही, ती पण बरोबर आहे. काय बहिणीनं आज एकादस, सगळीकडे फराळीचा लेकरं बाळांना करून घालायचं. तर आज एकादशीच्या सगळ्यांना लय शुभेच्छा. कुणी कुणी एकादशी धरले त्या, कुणी कुणी नाही. आखाडी वारी हाय, लय मोठी हाय, सगळी बारकी मोठी धरते. माझं पण चालू आहे बघा. आता गॅस ही पुसून घेतला, तिथलं पण जरा पुसून घेतलं. म्हणलं चला आता शेंगा शेंगा फोडल्या विषया आणि घ्यावा म्हणलं फराळीचं करून शिना. तिथं दाद्या हाय, दिवा लावतो या, दिवा इजल्याला दिवा लावायला लागलाय. घ्यावं म्हणलं करून शिना. टायमिंग होऊन गेलं, बारा साडेबारा वाजले. ते लेकरं कोण भुक्या असते ती जाणती दम काढते ती. लेकरांना काय लागतं खायला. शाबू घातला भिजायला मागाशी मी तर शाबू भिजलाय पण आपला एकदम फडफडीत. काय विषय आज म्हणजे थंडी ताप चौकडच आहे. आज वातावरण जरा खराब असल्यामुळं थंडी ताप, त्यात मुंबईला गेलेलं पाणी तिकडलं बादलं, त्यामुळे तसं झालंय.
घसा बसलाय, सर्दी आली.
कसा बसलाय एकदम पॅक झालाय कसा, सर्दी नरड तोडतय, काय म्हणते नाही तसं काम झालंय. या दोन तीन दिवसात पीळ निघाला माझा. एकादशीला जायचं होतं पण ह्या दुखण्यामुळं ह्यानी म्हणलं अजून कुठं तुला चालणं होत नाही, काय नाही, कुठं ही करत बसते, एकादश उद्या परत जाऊ म्हणलं. पण आजचं महत्व उद्याच्याला येत नाही हो.
अहो आजचं महत्व उद्याला येत नाही, पण हिला साधारण आपल्या घरापासून पन्नास फूट म्हशीपर्यंत जायचं म्हणलं तर होत नाही. दम भरतोय, बसती खाली. मग तिथं गर्दीत चेंबा चेंबी व्हायची, टाकला टकली, आणि हिला कुठं बघत बसायचं सांगा बरं. हं?
तर दूध पण घेतलंय बघा टाकून शिना, दादूला दूध दिलं, ओंकारला पण दिलं. आणि शेंगा काय उशा फोडून शिना शिजू घातली त्या. म्हणलं आता शब हे शेंगदाणे घ्यावं तर भाजून शिना करावं शाबू. अजून काम जिथले तिथं पडलंय, सगळा राडा उठलाय, कुठलंच काय काम नाही. मोटर जळली बहिणीनं, पाणी प्याय सुद्धा नाही. लोकांच्या हिरीसनं पाणी आणावं लागतं या, वापरायला नाही काय नाही. धुणं धुवायला हिरीवर जावं लागतं या, म्हणून हिरीवर जायचं आहे, पाणी काढायचं मग तिथं हिरीवर धुणं धुवायचं. जित्राबा पण सगळी खालीच नाही ती काय पाण्याचा टिपूस म्हणून इथं कसला सुद्धा नाही. एवढी आपदा दोन तीन दिवस झाला आपदा उठली आहे. बिचारा कधी आणून मोटर जोडतोय तवा मग प्यायला पाणी, ते आल्यानंतर ना मग प्यायचं पाणी तोपर्यंत लय अवघड आहे.
शेंगदाणा भाजूस तर आपण येऊया बाहेरनं बघून. तुम्हाला मोटर काढलेली दाखवतो मित्रांनो. तुम्ही म्हणसाल उगं बोलता एक आणि दाखवता एक. तर रेल कंडिशन आपली मोटर जळली आहे. तेव्हा ते समोर तुम्हाला बोर दिसतोय रिकामा आहे, त्यात अलीकडे रस्ते आहे, पण तिथं तुम्हाला मोटरचा पाईप कुठं म्हणून दिसत नाही किंवा केबल दिसत नाही. तर हे बघा इकडे मोटर काढून टाकलेली आहे आणि जशी वडून पाईप सोडलेली आहे केबल पाईप तशीच आहे बघा. हे बघा पूर्ण त्या खडीच्या पलीकडे गेलेली आहे. आणि त्याचा वरचा पंप ते बघा तिथं मागं तेवढा आहे, त्याच्या खाली मोटर मिस्त्री काढून घेऊन गेले. तर आज तीन दिवस झालं पाण्याचा टिपका म्हणून नाही, इतकी अपघात चालू आहे. तीन दिवस झालं तुम्हाला काय सांगायचं आहे म्हणजे कशात नाही, सगळं रिकाम आहे. इकडे भांडी वगैरे तुम्हाला हायशी दिसतेत बघा. तेव्हा या बॅरलमध्ये बघा काय देखील पाणी नाही. ती गाळगुट तेवढा खाली राहिलेला आहे. हिटर तर हे बघा हे आपला रिकामाच आहे. घरात देखील प्यायला पाणी नाही, एवढी बेकार कंडिशन झाली आहे. झालं बघा शेंगदाणं भाजून मस्तपैकी. आणि इकडे बघा आपली देवपूजा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
माऊली उरका की माऊली.
अहो झालं की लगेच होतंय का? शा शेंगदाणा भाजला चांगला चांगला शेंगदाणा भाजला तर शाबूला चव यायची आहे. आ
तर बघा मित्रांनो काय आता बरं का वैशिष्ट्य काय आहे काय माहीत नाही, एवढं महत्व काय आहे माहीत नाही, पण वारकरी संप्रदायाचे ह्या नामात किंवा शब्दात एवढी ताकद आहे.
लय ताकद आहे. एवढ्याला पोरगं
बारका असू द्या किंवा मोठा असू द्या, पण माऊली शेवट शब्द येत नाहीत.
माऊली
ही वारकरी संप्रदायाची ताकद आहे, एकजुटीची ताकद आहे.
ताकद आहे.
आपण एखादं वाटलं ए जरगिरे बाजूला लगे म्हणतो, पण वयस्कर आजोबा असू द्या आणि बारकं लेकरू असू दे, माऊली बाजूला व्हा.
लगेच
बोलण्याची आपुलकी, माया, प्रेम हे खरंच वारकरी संप्रदायाकुंड घेण्याजोगं भरपूर आहे. पण ती योग यावं लागतो की त्यांच्या दिंडीत आपण कुठंतरी जावं लागतं, यावं लागतं, त्यावेळेस ते आपल्याला कळतं.
जावं लागतं, यावं लागतं, तेव्हा ते कळतं, तोपर्यंत कळत नाही.
आपल्याला काय हो एखादा जरा आला हे वगैरे बाजूला तुला कळत नाही का तुझा रस्ता कुठं, तू येतोय कुठं, उभा राहतोय कुठं.
आरतुरीची भाषा वापरते ती बहिणी. कसं आहे माहिती आहे का, आजकालचा जमानाच तसं निघलाय. अरे तर कार्य होतं या, त्यामुळं पुढचं वातावरण असेल ते सगळं काय बिघडतंय, त्यामुळं होतंय. सगळे जर आपला सभ्य मनानं चांगल्या मनानं राहिल्यावर कुठंच काय वाद पण होत नाही आणि गैरसमज पण होत नाही. तर आजकाल तसं काय नाही राहिलं. पहिलं दिवस जे होतं ते चांगलं होतं आणि आताचे जे दिवस आहेत ते एकदम आता काय पुढचं बोलायचं नाही, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे.
कलियुग आहे हो, पहिलं सतयुग होतं.
हा, त्यामुळं
कोण ओळखीचं असून नसू द्या, वाटचा वाट सुरू असलं तर तांब्यावर पाणी काय कोरभर भाकर त्याला चटणी त्याला खा म्हणायची, बस जरा आणि मग जा.
आता दारात पाणी मागायला तर त्याला आधी विचारते, तू कुठला आहे रे बाबा, तू कशाला आला आणि एवढ्या लांब पाणी मागाय कुठनं आला तू, तुझं गाव कुठलं?
मग तसंच आहे. हा हजार प्रश्न त्या एका शब्दाला हजार प्रश्न उभा राहतात पुढे बहिणीनं. त्यामुळे कसं आहे माहिती का, आपण त्यात गेल्याशिवाय आपल्याला कळत नाही. योग येईल
ही वेळ आमच्या मित्रांनो आली ज्यावेळेस आम्ही अक्कलकोटला चालत गेलो होतो त्यावेळेस आम्हाला रात्री पाणी भेटलं नाही. एक घर तिथं जवळ होतं म्हणून आपलं रस्त्याला कुठं थांबायचं, घराचा आधार आहे, काय झालं तर ती घर कुणाचं का असं आपल्याला तिथं जाता येईल म्हणून आम्ही त्या घराच्या शेजारी रोडला आसरा घेतला.
येत तिथं थांबलो.
पण त्या जे घर होतं त्या घर मालकाची कुत्री भुकायला लागली होती, ती माणसं काट्या घेऊन आपल्यापर्यंत.
पण
का त्यांना वाटलं कोण तर हाय, चोर असतेली किंवा काही न्यायचं असते.
चोर चोर कोणतर आले ते ती विषय निघाला आता म्हणून ह्यांनी सांगते ना बहिणीनं, चोर आहे ते असं त्यांना वाटल्यानंतर ना त्यांची दोन मुलं आणि ती तिघ जण असं बापल्या घरातून बाहेर पडलं. आणि ज्यावेळेस आमच्यापाशी आलं मी दिसली तर महिला बाय माणूस तर काय तुम्ही त्यांनी विचार दुसरं काय विचारणार, तुम्ही चालत स्वामींना चाललाय का ही प्रश्न आम्हाला टाकला पहिल्यांदा. कारण की आमच्याकडे बघून शिना त्यांना सांगायच्या आधी समजलं की ही चालत चालली ती या स्वामींच्या दर्शनाला. तर त्यांनी स्वतः आम्हाला पाणी प्यायला आणून दिलं. आमच्या संग थोड्या वेळ बसली बोलली आणि त्यांनी स्वतःहून सांगितलं आमची एकटी वस्ती असल्यामुळं तुम्ही गैरसमज करून घेऊ नका. कुत्री भुकायला लागल्यानंतर ना आम्ही बाहेर पडलो. मग कसं आहे भ्यापोटी माणूस काय करतं, तुमची वेळ कधी कशी येईल काय सांगता येत नाही. त्यामुळे ती भुकल्यानंतर ना सावध माणूस होतच आता, त्यामुळे ती बाहेर आली. बाहेर आल्यानंतर ना आम्हाला त्यांनी प्रश्न टाकला की तुम्ही आधी कुठला आहे, टाकला का नाही मग?
त्यांनी विचारलं, त्यांना आम्ही सांगितलं आमचं गाव असं असं आहे, पंढरपूरपासून आलोय आणि आम्ही चाललोय अक्कलकोटला चालत म्हणल्यावर त्यांनी परत त्यांच्या घरी नेलं, पाणी प्यायला दिलं.
हा सगळं काय
पण कसं आहे बरं का, काय लोक अशी करत नाही तू.
काय लोक म्हणून सर बरीचशीच लोक आहेत ती माणसाला माणूस काय झालं किंमत देणं बहिणीनं, त्यामुळं माणूस की तुटत चालली आहे. आपण जर एकामेकाला जुळत जोडत गेलो, कशाचा लोभ नाही राहिला तर माणसात दुरावा पण येत नाही, माणूस माणसापासून तुटत पण नाही. पण ही पैसा अशी गोष्ट आहे सगळ्या भावाभावाला तोडतोय. मग दुसरी नाती तर किरकोळ आहे, ती मात्र सत्य कडू खरं आहे. जे समजूतदार आहे ते भावाला भाऊ समजून घेते, तिथं कधीच तुटावा येत नाही किंवा दुरावा येत नाही. पण जिथं समजूतपणा नाही, जिथं समजून घेणं नाही, तिथं सेकंद लागत नाही काढा पडायला. त्यामुळं माझं एकच म्हणणं आहे, जिथं दोघं भाऊभाऊ असतील, दोघं असू तिघं असू, भले तुम्ही वायलं राहा, पण तुम्ही एक विचार तुमचा ठेवा, तुमचा एक विचार पाहिजे. तुमचं जर एक विचार असतील का नाही तर पलीकडचा किंवा बाजूचा आपला हात धरू शकत नाही. त्यामुळे म्हणते बहिणीनं, पैशाला किंमत देण्यापेक्षा माणसाला किंमत दिली पाहिजे. माझा पहिल्यापासून हीच आहे आणि मी स्वतः करते, मी पैशाला किंमत देत नाही, पण माणसाला किंमत देते. भुकेलीची भूक जाणली पाहिजे, ताणेलीची ताण जाणली पाहिजे.
आपल्यापेक्षा थोरांची किंमत, त्यांचा मान सन्मान केला पाहिजे. सगळंच काय सर्वस्व पैसाच आहे असं नाही. होय, आपली गरजा पैसा सगळे पूर्ण करतोय, नाही म्हणत नाही. आपल्याला पैसा कमवावा लागतो या, मी नाही म्हणत नाही. पैशाशिवाय कुठलीच गोष्ट हलत नाही. रुपयाला माणूस नडतय. काडीपेटीची एक काडी नसलं तर चूल पेटत नाही, ती पण बरोबर आहे. करा की, नाही म्हणत नाही, पण सगळं धरून करा, आहे का नाही?